नमस्कार, मी Ajay Ramesh Bastal आणि आज आपण बोलणार आहे महात्मा गांधींच्या विषयी. आता महात्मा गांधीजींना आपण जाणून घ्यायचं म्हटल्यानंतर काय जाणून घेतो? त्यांची जन्मतारीख, जन्मस्थळ आणि त्यांनी काय काय केलं ह्या घटना आपण जाणून घेतो. परंतु महात्मा गांधीजींना खरं जाणून घ्यायचं असेल तर ते वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला जाणून घ्यावं लागेल की वेगवेगळ्या सिच्युएशन मध्ये ते कसे रिॲक्ट झाले, त्यांनी कसा रिस्पॉन्स दिला, कसा रिप्लाय दिला आणि कशा पद्धतीने स्ट्रॅटेजी बनवली हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. तरच आपल्याला महात्मा गांधी चांगल्या पद्धतीने समजतील, नाहीतर आपल्याला समजणार नाही. आता आपण बघितलं तर महात्मा गांधी ज्यावेळेस दक्षिण आफ्रिकेतून भारतामध्ये आले त्यावेळेस ते पहिल्यांदा गोपाळकृष्ण गोखलेंना भेटले. गोपाळकृष्ण गोखले हे त्यांचे राजनीतिक गुरु होते आणि त्यांनी त्यांना सांगितले की तुम्ही देशभरामध्ये प्रवास करा, प्रवास करा आणि पूर्ण देशाला समजून घ्या, देशातल्या लोकांना समजून घ्या, त्यांची लाईफस्टाईल समजून घ्या, त्यांचं राहणपान समजून घ्या आणि मग तुम्ही पुढची स्ट्रॅटेजी बनवा आणि प्रत्यक्ष राजकारणामध्ये उतरा. त्याच्यानंतर महात्मा गांधींनी देशभरामध्ये प्रवास केला आणि इथली परिस्थिती समजून घेतली. लोक कसे राहतात, काय खातात, काय व्यवसाय करतात, कशा पद्धतीने त्यांचे राहणीमान आहे हे सगळं समजून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग महात्मा गांधींनी ठरवलं की मी एका पंचामध्ये इथून पुढे इथून पुढे उरलेलं आयुष्य घालवणार. महात्मा गांधी इंग्लंडमध्ये शिकले होते, त्यांनी वकिलीचं बॅरिस्टर झाले होते, वकिलीचं प्रॅक्टिस केली होती आणि सुटापोटातला माणूस होता. परंतु त्यांना लक्षात आलं की ह्या लोकांना जर कनेक्ट करायचं असेल, गरीब, शेतकरी, मजूर हा मोठा वर्ग भारतामध्ये होता आणि ह्या लोकांना जर कनेक्ट करायचं असेल, मास मुवमेंट उभी करायची असेल तर आपल्याला त्यांच्यासारखं दिसावं लागेल, त्यांच्यामध्ये राहावं लागेल आणि त्यावेळेस त्यांना वाटेल की हा आपला नेता आहे. आणि ते त्यांनी एक पंचायत निवडला आणि ते निवडल्यानंतर त्यांनी देशभरामध्ये प्रवास केला, लोकांना कनेक्ट केलं आणि त्यांनी पुढील राजकारणात सुरुवात केली. तर ह्याच्यातून काय दिसतं की त्यांनी पंचा निवडला कारण की इमोशनल इंटेलिजन्सचा एक पार्ट आहे की लोकांना कनेक्ट करू शकेल, गरीब, मजदूर, शेतकरी लोकांना तो कनेक्ट करू शकेल असा विषय होता. त्याच पद्धतीने जर आपण एकोणीसशे वीस ला बघितलं की त्यांनी असहकार मुवमेंट स्टार्ट केली आणि असहकार मुवमेंट पॅसिव्ह रेजिस्टन्स होते ब्रिटिशांना आणि त्या मुवमेंटमध्ये त्यांनी लोकांपर्यंत आपला मेसेज जावा, मास मुवमेंट उभी राहावी ह्यासाठी ती मुवमेंट होती. परंतु एकोणीसशे बावीस ला त्या मुवमेंटला गालबोट लागलं आणि चौरी चौरा या ठिकाणी, उत्तर प्रदेशमधील या ठिकाणी आपल्या सत्याग्रह्यांनी काही लोकांनी ते पोलीस चौकी जाळून टाकली आणि तात्काळ महात्मा गांधींनी काय केलं, ती मुवमेंट थांबवली. कारण महात्मा गांधींना माहिती होतं की ब्रिटिश सत्ता त्यावेळेस मजबूत होती. त्या असं म्हटलं जायचं की ब्रिटिश सत्तेवरचा सूर्य देखील मावळत होता, अशी इतकी ताकदवर सत्ता होती आणि इतक्या ताकदवर सत्तेच्या विरुद्ध आपण व्हायोलेंटली किंवा कुठलीही सशस्त्र क्रांती करून आपलं स्वातंत्र्य मिळवू शकत नाही. त्याच्यामुळं मास मुवमेंट हाच एक त्याच्यामध्ये विषय होता. आणि तात्काळ त्यांच्या लक्षात आलं की ब्रिटिशांनी दडपायच्या अगोदर चौरी चौरी घटना झाली आणि आपण ते बॅकफुटला यायला पाहिजे, नॉन कॉपरेशन मुवमेंट, असहकार मुवमेंट थांबवायला पाहिजे. बऱ्याच राष्ट्रीय नेत्यांचा विरोध असताना सुद्धा महात्मा गांधीजींनी ही चळवळ थांबवली. त्याच्यानंतर एकोणीशे तीस ला पुन्हा एकदा महात्मा गांधीजींनी सविनय कायदेभंग केला आणि ते सविनय कायदेभंग करत असताना बऱ्यापैकी लोकांच्या मध्ये महात्मा गांधींचं नाव पसरलं होतं, लोक सिरियसली घेत होते, ग्रामीण भागातल्या लोकां लोकांपर्यंत त्यांचा मेसेज पसरला होता. आणि त्यावेळेस त्यांनी त्या अस सविनय कायदेभंग ह्या चळवळीमध्ये त्यांनी काय उचललं, एक प्रतीक म्हणून त्यांनी मिठाचा सत्याग्रह करायचं ठरवलं. त्यावेळेस त्यांनी बॅन केलं होतं ब्रिटिशांनी आणि त्यालाच त्यांनी शस्त्र बनवलं महात्मा गांधींनी. त्यांनी सहा बारा मार्च एकोणीशे तीस ते सहा एप्रिल एकोणीशे तीस मध्ये साबरमती आश्रमापासून ते दांडीपर्यंत, जे गुजरातमधील किनारपट्टीचं एक गाव आहे, तिथपर्यंत एक पदयात्रा आयोजित केली. आणि त्याच्यामध्ये त्यांनी काय सिम्बॉलिक ठेवलं तर मीठ उचलायचं हे त्याच्यामध्ये सिम्बॉलिक ठेवलं, की जेणेकरून लोकांना समजलं पाहिजे की ब्रिटिश सत्ता किती जुलमी आहे, की लोकांच्या घराघरामधले जेवणातल्या एक महत्वाचा भाग जो मीठ आहे त्याला पण ते कंट्रोल करत आहे. इतकी ते ब्रिटिशांची सत्ता प्रभावी प्रभाव टाकत आहे आणि इतके जुलूम करत आहे. म्हणजे सायकोलॉजिकली लोकांना कनेक्ट करेल, सायकोलॉजिकली प्रत्येकाला ब्रिटिशांच्या विरुद्ध बंड कर बंड बंडाची भावना त्यांच्यामध्ये उभा उभारेल, ह्या विचाराने महात्मा गांधींनी मिठाला त्या सत्याग्रहामध्ये वेपन बनवलं आणि ते सक्सेसफुल झाले. त्याच्यानंतर ह्या दोन्ही आपण जर असहकार मुवमेंट आणि सविनय कायदेभंग ह्या दोन्ही विषयांमध्ये महात्मा गांधीजी अहिंसा, सत्याग्रह आणि शांततेने मुवमेंट करा असा संदेश देतात. परंतु तेच एकोणीशे बेचाळीस ला गांधीजी बदललेले दिसतात. तर कसे बदलले? तर एकोणीशे बेचाळीस ला त्यांच्या लक्षात आलं की एकोणीशे एकोणचाळीस पासन दुसरं महायुद्ध सुरू झालं होतं आणि ब्रिटिशांनी बऱ्याच लोकांचा रोष ओढावून घेतला होता, जर्मनीचा, इटलीचा. आणि आता त्यांना सोपं नव्हतं की एकतर कॉलनीतले जे वसाहती होत्या त्यांच्यातले जे सशस्त्र बंड थोपवून ठेवणं आणि इकडं युरोपियन सत्ता महासत्तांना जे होते त्यांना त्यांचा विरोध करणं आणि त्यांचे विजय प्राप्त करणं हे सोपं नव्हतं. गांधीजींना लक्षात आलं होतं आणि तीन वर्षामध्ये ते त्यांची सत्ता खिळखिळी झाली होती. त्यावेळेस महात्मा गांधींनी संदेश दिला की करेंगे या मरेंगे. म्हणजे दोन अगोदर दोन त्याच्या अगोदर ते शांततेचा, अहिंसेचा आणि सत्याग्रहाचा संदेश देतात आणि एकोणीशे बेचाळीस ला मात्र करेंगे या मरेंगे लक्षात आलं होतं की महात्मा गांधींचा शब्द लोकांपर्यंत सहज पोहोचतोय. आता लोक अवेअर झालेत, मास मुवमेंट झाले की देश जागृत झालाय आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला ब्रिटिश लोक कमजोर झालेत आणि आपल्याला सहज आता स्वातंत्र्य मिळेल ह्या विचाराने त्यांनी एकोणीशे बेचाळीस ला करेंगे या मरेंगे हा मेसेज दिला. म्हणजे याच्यातून आपल्याला समजतं की महात्मा गांधीजींनी अहिंसा आणि सत्याग्रह हे काय आध्यात्मिक म्हणून वापरण्यापेक्षा एक राजकीय शस्त्र म्हणून जास्त प्रमाणात ते वापरलेलं आपल्याला बघायला मिळतं. स्वाभाविक आहे, म्हणून तर त्यांनी एकोणीशे बेचाळीस ला करेंगे मरेंगे एक स्लोगन दिला असेल. तर याच्यातून आपल्याला काय समजतं की महात्मा गांधींना माहिती होतं की एकोणीशे वीस ला एकोणीशे तीस ला आपण आपली जी चळवळ आहे ती संघटित नव्हती. अगोदरचे बरेच प्रयोग झाले होते. अठराशे सत्तावन्नच वेल्लोरचे उठाव, उलगुलनचा उठाव, मोपला बंड असे देशभरामध्ये वेगवेगळे बंड होते. सशस्त्र लढा होता, परंतु ब्रिटिश सत्ता ताकदवर असल्यामुळे ते दडपून टाकत होते. आणि महात्मा गांधींना हे खूप लक्षात आलं होतं की जोपर्यंत एक मास मुवमेंट होत नाही तोपर्यंत आपण त्यांच्यावर प्रेशर आणू शकत नाही आणि आपल्याला पूर्ण राजकीय स्वातंत्र्य मिळणार नाही. म्हणून हे स्ट्रॅटेजिकली त्यांनी सत्य, अहिंसा, सत्याग्रह ह्या गोष्टीचा उपयोग करून सरते शेवटी ब्रिटिशांच्या तावडीतून आपल्या देशाची मुक्तता केली. हे आपण जाणून घेतलं तर खऱ्या अर्थाने महात्मा गांधींना जाणून घेतलं असं आपल्याला म्हणता येईल. तर धन्यवाद.